नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पा वाट पाहत होता ती गोष्ट मित्रांनो आलेली आहे, ती म्हणजे पोलीस भरती जाहिरात दोन हजार पंचवीस. आणि या जाहिरातीमध्ये दोन नंबरच्या सगळ्यात जास्त जागा कुठे असतील मुंबईनंतर, तर त्या आहेत पुणे शहरला. टोटल सतराशे तेहतीस पदाची जाहिरात आहे मित्रांनो. आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठी जाहिरात ही पुणे शहरची आहे. किती? सतराशे तेहतीस जागेची. तर त्या जाहिरातीमधील आपण प्रत्येक कास्टला किती जागा येणार, महिलांना किती, पुरुषांना किती, प्रकल्पग्रस्त किती, भूकंपग्रस्त किती, या सगळ्यांचा आढावा आपण घेणार आहे. तर चला वेळ न घालवता मित्रांनो सुरुवात करू आपण. तर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस, ठिकाण कोणतं आहे? पुणे शहर. टोटल जागा किती आहेत मित्रांनो? यामध्ये पोलीस शिपाई संवर्ग करता सतराशे जागा आणि बँड्समन करता किती आहेत? तेहतीस जागा. अशी मिळून टोटल कितीची जाहिरात आहे? एकूण सतराशे तेहतीस पदाची जाहिरात आहे मित्रांनो. किती? सतराशे तेहतीस पदाची जाहिरात आहे एकूण पुणे शहर पोलीस भरतीची. सगळ्यात मोठी दोन नंबरची जाहिरात आतापर्यंत पडलेल्यापैकी. तर चला आपण पाहूया आता टोटल एकूण किती पदे आहेत? सतराशे तेहतीस. या सतराशे तेहतीस पदामधील अजासाठी किती पदं आहेत? तर अजासाठी एकूण एकशे शहात्तर पदे आहेत. आणि या एकशे शहात्तर पदामधील सर्वसाधारणसाठी बत्तीस बावन्न पदे आहेत, महिलासाठी त्रेपन्न पदे, खेळाडूसाठी नऊ पदे, प्रकल्पग्रस्तासाठी नऊ पदे, भूकंपग्रस्तासाठी चार पदे, माजी सैनिकासाठी सव्वीस पदे, अंशकालीनसाठी नऊ पदे, पोलीस पाल्यासाठी पाच पदे आणि भूर गृहरक्षक दलासाठी नऊ पदे, अशी एकूण टोटल अजासाठी एकशे शहात्तर पदं आहेत मित्रांनो. पुढं बघा, अज अजसाठी एकूण किती पदं आहेत? अठ्ठेचाळीस. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सतरा, महिलासाठी चौदा, खेळाडूसाठी दोन, प्रकल्पग्रस्तासाठी दोन, भूकंपग्रस्तासाठी एक, माजी सैनिकासाठी सात, अंशकालीनसाठी दोन, पोलीस पाल्य आणि ला एक आणि गृहरक्षक दलासाठी दोन जागा, अशा अजसाठी एकूण अठ्ठेचाळीस जागा आहे मित्रांनो. सर्वात मोठी जाहिरात आहे सतराशे तेहतीस पदाची जाहिरात आहे पुणे शहरसाठी, पुणे शहर पोलीससाठी. आता पहा पुढे, विजा अ साठी किती आहेत? एकूण पदे आहेत पंचवीस. त्यातील सर्वसाधारणसाठी सात पदे, महिलासाठी आठ पदे, खेळाडूसाठी एक पद, प्रकल्पग्रस्तासाठी एक, भूकंपग्रस्तासाठी एक, माजी सैनिकासाठी चार पदे, अंशकालीन पदवीधरसाठी एक पद आहे, पोलीस पाल्यासाठी एक पद, गृहरक्षक दलासाठी एक पद, असं मिळून टोटल व्हिजा अ साठी किती पद आहेत? पंचवीस पदे आहेत मित्रांनो.
पुढे पाहता भज ब, भज ब साठी किती पद आहेत? एकूण टोटल चोवीस पद आहेत. त्या चोवीस पदामध्ये सर्वसाधारण आठ, महिलासाठी सात, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्तासाठी एक, भूकंपग्रस्तासाठी शून्य, माजी सैनिकाला चार, अंशकालीनला एक, पोलीस पाल्यला एक, गृहरक्षक दलाला एक अशी भज ब साठी एकूण किती पदं आहेत? चोवीस पदे आहेत मित्रांनो. पुढे पहा, भज क ला एकूण सदोतीस पदे आहेत. त्या सदोतीस पदापैकी सर्वसाधारणना दहा, महिलासाठी अकरा, खेळाडूसाठी दोन, प्रकल्पग्रस्तासाठी दोन, भूकंपग्रस्तासाठी एक, माजी सैनिकासाठी सहा, अंशकालीन पदवीधरसाठी दोन, पोलीस पाल्यासाठी एक आणि गृहरक्षक दलासाठी दोन अशी एकूण सदोतीस पदे आहेत मित्रांनो भ ज क साठी. आता पुढे पहा, भ ज ड साठी किती आहेत? एकूण बावीस पदे आहेत. त्या बावीस पदापैकी सर्वसाधारणला सात, महिलेसाठी सात, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्तासाठी एक, भूकंपग्रस्तासाठी शून्य, माजी सैनिकासाठी तीन, अंशकालीन पदवीधरसाठी एक, पोलीस पाल्यासाठी एक, गृहरक्षक दलासाठी एक असे टेटून बावीस पदे कशासाठी एकूण भ ज ड साठी बावीस पदे आहेत एकूण. आता पुढे पाहा, पुढे पहा मित्रांनो, वि मा प्र साठी एकूण सोळा पदे आहेत. या सोळा पदा पदापैकी सर्वसाधारणना पाच पदे, महिलासाठी पाच पदे, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त शून्य, माजी सैनिकांना दोन, अंशकालीन पदवीधरला एक, पोलीस पाल्याला शून्य आणि गृहरक्षक दलासाठी एक अशी वि मा प्रसाठी एकूण सोळा पदे आहेत. आता ई मा व म्हणजे ओ बी सीला सगळ्यात जास्त किती पदं आहेत? चारशे पन्नास पदे. त्या चारशे पन्नास पदापैकी सर्वसाधारण एकशे बत्तीस, महिला एकशे पस्तीस, खेळाडू तेवीस, प्रकल्पग्रस्त तेवीस, भूकंपग्रस्त नऊ, माजी सैनिक अडुसष्ट, अंशकालीन पदवीधर तेवीस, पोलीस पाल्याला चौदा आणि गृहरक्षक दलाला तेवीस असे मिळून टोटल चारशे पन्नास पदे ओ बी सीसाठी आहेत मित्रांनो. एस सी बी सीसाठी मित्रांनो पहा, एस सी बी सीसाठी एकशे त्र्याहत्तर पदे आहेत मित्रांनो. किती? एकशे त्र्याहत्तर पदे. आणि त्या एकशे त्र्याहत्तर पदापैकी सर्वसाधारणसाठी एक्कावन्न, महिलासाठी बावन्न, खेळाडूसाठी नऊ, प्रकल्पग्रस्तासाठी नऊ, भूकंपग्रस्तासाठी तीन, माजी सैनिकांना सव्वीस, अंशकालीन पदवीधरसाठी नऊ, पोलीस पाल्यासाठी पाच आणि गृहरक्षक दलासाठी नऊ असे टोटल मिळून एकशे त्र्याहत्तर पदे आहेत एस सी बी सीसाठी मित्रांनो. आता पहा E W S, E W एसला किती आहेत? ई डब्ल्यू एसला पण एकशे त्र्याहत्तर पदे आहेत. त्या त्र्याहत्तर एकशे त्र्याहत्तर पदापैकी सर्वसाधारणना एक्कावन्न, महिलासाठी बावन्न, खेळाडूसाठी नऊ, प्रकल्पग्रस्तासाठी नऊ, भूकंपग्रस्तासाठी तीन, माजी सैनिकांना सव्वीस, अंशकालीन पदवीधरला नऊ, पोलीस पाल्याला पाच, गृहरक्षक दलाला नऊ आणि अशी टोटल किती आहेत ई डब्ल्यू साठी? एकशे त्र्याहत्तर पदे.
आता पहा, खुला वर्ग म्हणजे अराखीव वर्ग पाचशे एकोणनव्वद पदं आहेत. किती? पाचशे एकोणनव्वद पदं. आणि त्या पाचशे एकोणनव्वद पदापैकी एकशे अठ्ठ्याहत्तर पदे सर्वसाधारण, एकशे सत्याहत्तर महिला, एकोणतीस पदं खेळाडू, प्रकल्पग्रस्त एकोणतीस, भूकंपग्रस्त बारा, माजी सैनिकांना अठ्ठ्याऐंशी, अंशकालीन पदवीधरला एकोणतीस आणि पोलीस पाल्याला अठरा आणि गृहरक्षक दलाला एकोणतीस असे मिळून टोटल पाचशे एकोणनव्वद पदे आहेत. पुणेपोलीस शिपाई करता आत्ताच आपण पाहिलं ही टोटल किती पदे आहेत, सतराशे तेहतीस पदासाठी सर्वात दो मोठी दोन नंबरची जाहिरात ही निघालेली आहे. आणि इथे एक टीप दिलेली आहे मित्रांनो. टीप काय दिलेली आहे, टीप पहा मित्रांनो, टीप काय दिलेली आहे. उपरोक्त पदापैकी तेहतीस पदे, किती पदे, तेहतीस पदे ही बँड्समन करता राखीव ठेवण्यात आलेली आहेत, अशी टीप इथं मित्रांनो दिलेली आहे. तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ही किती मोठी भरती आहे पुणे शहर पोलीससाठी. आणि येणाऱ्या ह्या भरतीसाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि जी एसचा अभ्यास करण्यासाठी मित्रांनो एक गोष्टच लक्षात ठेवा, मी पूर्णच्या पूर्ण इन डिटेल्समध्ये जी एसचे पी वाय क्यू दोन हजार चोवीसचे आहे तसे घेतलेले आहेत आणि त्याचं इन डिटेल चारी पर्यायाचं एक्सप्लेनेशन व्यवस्थित दिलेलं आहे. जर तुम्ही एवढं जरी केलं तर मी गॅरंटी देतो तुम्हाला पंचवीसपैकी किमान बावीस ते वीस मार्क हमखास पडणार. धन्यवाद मित्रांनो.